पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
माहेरी आलेल्या पत्नीचं मित्रांच्या मदतीनं पतीने सिने स्टाईल पद्धतीनं अपहरण केल्याची घटना नाशिकच्या सिन्नरमध्ये घडली आहे. पत्नी आणि तिची आई, तिचा भाऊ रस्त्यानं जात असताना मागून कारनं आलेल्या पतीनं पत्नीला जबरदस्तीनं गाडीत कोंबलं. सिन्नरमधल्या अपहरणाचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. पोलिसांनी अपहरण झालेल्या पत्नीची सुटका केली आहे. पती आणि तिच्या साथीदारांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करीत आहेत. जानेवारी महिन्यात मुलीचं लग्न झालं होतं, परंतु नवरा सतत मारहाण करतो म्हणून मुलगी माहेरी निघून आली होती. आज दुपारी एका रस्त्यानं मुलगी आणि तिची आई, भाऊ पायी चालत असताना पती कारमधून त्याच्या मित्रांसमवेत आला. पत्नीला बळजबरीनं कारमध्ये कोंबण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान तिच्या आईनं आणि भावाने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न अपुरा पडला. मुलीची आई आणि भावाने तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं. बळजबरीनं शिर्डीला नेलेल्या मुलीला तिथे पोलीस दिसल्यावर तिने आपल्यावर ओढावलेली आपबीती त्यांना सांगितली. मुलीच्या चेहऱ्यावरील भीती पाहून त्याआधी पोलिसांनी तिला हटकलं होतं. त्यावर माझं अपहरण झालं असल्याचं मुलीनं शिर्डी पोलिसांना सांगितल्यावर त्यांनी तात्काळ सिन्नर पोलिसांना याविषयी कल्पना दिली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.